ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित महाराजा सयाजीराव महाविद्यालयाच्या वनस्पतीशास्त्र विभागाच्या गो ग्रीन या अभियानांतर्गत निसर्ग संवर्धनाचे व निसर्ग समृद्धीचे उपक्रम राबवण्यात येतात. या अंतर्गत युवक क्रांती प्रतिष्ठान तिसगाव यांच्या वतीने तिसगाव येथील डोंगर पठारावर लागवड केलेल्या वृक्षांना पाणी बॉटलच्या माध्यमातून ठिबक सिंचनाच्या प्रणालीवर पाणी देण्यात आले. तिसगाव येथील युवक क्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक पोलीस निरीक्षक मोहन बोरसे, भास्कर आहेर, अध्यक्ष भरत आहेर, उपसरपंच दीपक आहेर, प्राथमिक शिक्षक आहेर आणि स्थानिक लोकसहभागातून व तरुणांच्या मेहनतीने रस्त्याच्या दुतर्फा आणि डोंगर पठारावर 2000पेक्षा जास्त वृक्षांची लागवड करण्यात आली. त्यांचे संगोपन सुरू आहे. परंतु उन्हाळा ऋतू सुरू झाला की पाण्याची कमतरता जाणवू लागते आणि टाकलेले पाणीसुद्धा अशा वेळेस झाडांच्या मुळापर्यंत न जाता इतर ठिकाणी वाहून जाते. त्यामुळे पाण्याचा अपव्यय होतो. अशा परिस्थितीत कमी पाण्यात झाडांच्या मुळापर्यंत पाणी देण्याची अनोखी पद्धत वनस्पतीशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आली. रिकाम्या पाण्याच्या बाटल्यांचे संकलन करून त्यांचा वापर त्या झाडांच्या पाणी देण्यासाठी करण्यात आला आहे. बाटल्यांना बारीक छिद्र करून त्याला वाती लावण्यात आल्या. प्रत्येक झाडाजवळ त्या ठेवण्यात आल्या आहेत. यामुळे एप्रिल आणि मे महिन्याच्या उन्हात झाडे जोपासण्याचे काम होणार आहे. सदर चळवळीत वनस्पतीशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर सचिन गोलाईत, प्राध्यापक अतुल वाघ, प्राध्यापक प्रवीण निकम, प्राध्यापक प्राची पवार, प्राध्यापक सोनाली अहिरे आणि विद्यार्थ्यांसमवेत स्थानिक तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिसगाव येथील तरुणांनी सुरुवात केलेल्या वृक्ष लागवडीच्या अनोख्या निसर्ग संवर्धनाच्या कार्याचे महाराजा सयाजीराव गायकवाड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुभाष निकम, उपप्राचार्य डॉक्टर DK Halwar, doctor Anil Sawale, विभाग प्रमुख डॉक्टर JT Jadhav यांनी कौतुक केले आहे. वनस्पतीशास्त्र विभागातील प्राध्यापक व विद्यार्थी या मौलिक कार्यात सहभागी झाले, याबद्दल विभागाचे अभिनंदन करण्यात आले.